बाहेर जायचं आहे, फिरायला जायचं आहे, इच्छा मनात खूप आहे, देवदर्शन करायचं असेल किंवा मग कुठेतरी एखाद्या चांगल्या ट्रिपला जायचं असेल, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडायचं असेल किंवा मग बाहेर गावी जायचं असेल, जायची इच्छा असते, जाण्याचा योगही असतो, पण मनात भीती असते. कारण सतत न्यूजवर बघत असतो, मोबाईलला बघत असतो, अपघात जे आहेत ते भयंकर प्रमाणात सुरू आहेत आणि त्यात असं वाटतं की मी बाहेर पडले तर माझा पण अपघात होईल का, माझ्याही गाडीला काय होईल का, किंवा माझ्या जीवाला काय होईल का. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या मनात जेव्हा बाहेर पडण्याचा विचार करतो, एक दोन दिवसाची ट्रिप असेल किंवा अगदी एक दिवसासाठी बाहेर जाणं असेल तरी पण मनात वाटतं की मी व्यवस्थित जाऊन व्यवस्थित येईन ना, मी सुखरूप परत येईन ना. आपला मुलगा घराच्या बाहेर पडला, आपली आई पडली तरी पण आपल्या मनाला भीती असते किंवा मनात एक धास्ती असते की माझा मुलगा आज गेलेला आहे पण तो व्यवस्थित परत यावा. आपण देवाजवळ प्रार्थना करतो, असंख्य गोष्टी करतो, तो येईपर्यंत आपल्या जीवात जीव नसतो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे किंवा अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्या किंवा ज्या वस्तू जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवल्या तर तुमचे अपघात टळतील. कितीही मोठं येणारं संकट असेल तर ते मागच्या मागे परत जाईल. कितीही अपघाताची भीती वाटत असेल तर ती भीती नष्ट होईल. तुमचा प्रवास सुखाचा होईल, आनंदाचा होईल. कुठल्याही प्रकारची भीती वाटणार नाही आणि कुठल्याही प्रकारचा अपघातही होणार नाही. ह्या वस्तू यातील एक जरी वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तरी खूप आहे. जेवढ्या वस्तू सांगणार आहे त्यातील एक दोन जेवढ्या शक्य असतील तितक्या वस्तू फक्त तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे जेव्हा प्रवासासाठी बाहेर पडाल, माझा अनुभव सांगते, जेव्हा मी प्रवासासाठी बाहेर पडते किंवा जेव्हा मला या गोष्टीही माहिती नव्हत्या, भीती खूप वाटायची, असंख्य गोष्टी होत्या, तेव्हा मी माझ्यासोबत एकच गोष्ट ठेवायची, ती म्हणजे स्वामी सारामृत. जेव्हा तुम्ही प्रवासासाठी, लांबच्या प्रवासासाठी बाहेर पडताय तेव्हा फक्त ट्रीप असेल किंवा अजून काय असेल, स्वामी समर्थ महाराजांचा सारामृत ग्रंथ आपल्या बॅगेत आपल्यासोबत ठेवा. गाडीत बसल्यानंतर कधी असं वाटलं, एकतर एकटं वाटलं, मनात काही विचार आला, थोडी भीती वाटली, धडधडायला लागलं किंवा काहीही वाटलं, सारामृत ग्रंथ काढा, महाराजांना नमस्कार करा आणि वाचायला सुरुवात करा. अगदी सगळाच वाचला पाहिजे असं काही नाही, फक्त पहिले तीन अध्याय वाचा, त्याच्या पुढचा एखादा अध्याय वाचा, जसे जमतील तसे अध्याय वाचा. याने पाच मिनिटाच्या आत मन शांत होईल, भीती गायब होईल. महाराज जे आहेत ते महाराजांची एक शक्ती कवच तुमच्या सोबत राहील. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गुरूंची माळ. ज्या गुरूंना तुम्ही मानता आणि त्या गुरूंचा जप ज्या माळेवरती करता, कुठली असेल, तुळशीची, रुद्राक्षाची, जी माळ, स्फटिकाची, किंवा मग तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची जी माळ असेल ती माळ घ्या. ती माळ आपल्या एका छोट्या प्लास्टिकमध्ये किंवा एक छोटा सुंदर असं कापड घ्या, त्याच्यामध्ये ती माळ ठेवून द्या आणि प्रवासासाठी बाहेर पडत असताना फक्त ती माळ आपल्यासोबत आपल्या हातामध्ये ठेवा. भीती कुठल्या कुठे गायब होईल. जे काही मनात कुठेतरी थरथरल्यासारखं वाटत होतं, काहीतरी घाण विचारत होते, ते कुठे संपून जातील तुम्हाला कळणारही नाही. फक्त ही माळ आपल्यासोबत असू द्या. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो. महाराजांचा फोटो हा सतत आपल्यासोबत ठेवा. तुम्ही असे असंख्य अनुभव ऐकले असतील, असंख्य उदाहरणं ऐकले असतील, ज्या बरेचसे असे प्रसंग आहेत बघा. आत्ताच्या आता कितीतरी अशी उदाहरणं आहेत की मी तुम्हाला छोटासा एक अनुभव सांगते. आत्ताच मला वाटते काहीतरी एक ॲक्सिडेंट झाला होता. त्यांच्या आई गुरुचरित्र पारायणाला बसली होती, दोन मुलं होती आणि एक्झामसाठी बाहेर पडत होती. गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता, गाडी चक्काचूर झाली होती, पण गाडीत महाराजांची मूर्ती होती. मूर्ती जशीच्या तशी होती. अख्खी गाडी फुटली म्हणजे काहीही त्या गाडीत राहिलं नव्हतं, पण त्या मुलांना धक्काही लागला नव्हता, साधं खरचटलंही नव्हतं त्या गाडीत बसलेल्या मुलांना. आणि महाराजांची मूर्ती जी आहे तीही व्यवस्थित होती. खूप खरं तर तो व्हिडिओ व्हायरलही झाला होता. म्हणजे महाराजांची ही लीला आहे. त्यामुळे आपल्या गाडीमध्ये एक महाराजांची स्थापना, एक महाराजांचा फोटो ठेवा आणि स्वतःच्या सोबतही महाराजांचा फोटो असू द्या, जेणेकरून महाराज आपल्या सोबत असतील, महाराज आपले संरक्षण करत राहतील, महाराज जे आहेत ते महाराज आपल्या पाठीशी असतील. याच्यानंतर चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे <clears throat> कधीही तुम्ही हा उपाय करा, गुरुवारी केला तर विशेष. त्याच्यासाठी घराच्या आजूबाजूला कुठे औदुंबराचं झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी औदुंबराच्या झाडाचं एक छोटं मूळ घरी खणून आणा. ठीक आहे, छोटंसं मूळ. सगळ्यात अगोदर त्या झाडाला पाणी घाला, झाडाची माफी मागा, ज्या गोष्टीसाठी नेताय ती गोष्ट तिथे सांगा, झाडाला नमस्कार करा आणि त्याच्यानंतर ते मूळ तोडा. कुठल्याही झाडाचं काहीही तोडत असताना अगोदर माफी मागायची असते, पाणी घालायचं असतं आणि मग त्या झाडाचं पान, फुल, खोड जे असेल मूळ ते तोडायचं असतं. आता या औदुंबराच्या झाडाचं थोडंसं मूळ तुम्ही खोदलं, ते घरी घेऊन आल्यानंतर एका छोट्या प्लेटमध्ये ते ठेवायचं, स्वच्छ पाणी ओतायचं, गंगाजल ओतायचं, हे जे मूळ आहे ते स्वच्छ धुवून अभिषेक घालून घ्यायचं. त्याच्यानंतर एका त्याच्यानंतर एका लाल रंगाच्या फडक्यात हे मूळ ठेवायचं, याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं. त्याच्यानंतर या मुळाच्या वरती उजवा हात असा ठेवायचा आणि अकरा वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. कालभैरव अष्टकम हे अपघातातून मुक्तता मिळवण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, आपल्या आयुष्यात कुठली इडापिडा बाधा वास करत असेल तर ते नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून अकरा वेळा कालभैरव अष्टकमाचं पठण करायचं. त्याच्यानंतर हे खोड त्या लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आणि ह्या औदुंबराच्या मुळाची जी छोटी पोटली तयार होईल ही देवघरात ठेवायची. जेव्हा घराच्या बाहेर पडणार असाल, एक महिन्यात, दोन महिन्यात, आठ दिवसात, दोन दिवसात, दुसऱ्या दिवशी, तेव्हा ती पोटली सोबत घ्यायची आणि घराच्या बाहेर जायचं. तुमची मुलं जर सतत ये जा करत असेल तर आईने हा उपाय करा आणि ही पोटली मुलांच्या खिशात ठेवा. बाहेरून आल्यानंतर ती देवघरात ठेवायची, फक्त प्रवासाला जात असताना ती आपल्यासोबत ठेवायची. ही पोटली सदैव तुमचं संरक्षण करेल, ही पोटली सदैव तुम्हाला अपघातांपासून वाचवेल. त्याचबरोबर चौ त्याचबरोबर त्याची पुढची जी वस्तू तुम्हाला ती जे सांगते ती म्हणजे कासा. कासाचं एक झाड असतं. हे झाड पण दैवी शक्तीने भरभरलेलं आहे. खास करून अपघात, आपत्कालीन परिस्थिती ज्याला म्हणतो किंवा अकालीन येणारं संकट असेल त्याच्यातून वाचण्यासाठी कासाचं झाड, त्याची फांदी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्याकडे मिळेल नाही मिळेल मला माहिती नाही, जिथे पूजेचं साहित्य भेटतं कदाचित तिथे मिळू शकेल, तिथे तुम्ही जाऊन विचारा. खरं तर खूप इम्पॉसिबल असते, पण ती खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाची मानली जाते. ही कासाची एक छोटी फांदी घरी आणायची आहे, तीही तुम्हाला अभिमंत्रित करून हळद कुंकू दीप धूपदीप दाखवून देवघरात ठेवायची आहे. आणि जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल, जेव्हा जेव्हा तुम्ही प्रवासासाठी बाहेर पडाल तेव्हा फक्त ती आपल्या खिशात किंवा आपल्या जवळ ठेवायची. ही एक कासाची जी काडी आहे ना ती सतत संरक्षण करत राहील, भूत प्रेत बाध्यांपासून तुम्हाला वाचवत राहील, अपघातांपासून तुमचं संरक्षण करत राहील, अत्यंत सुखाचा प्रवास होईल. बघा आता जेवढ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यातील जेवढ्या शक्य होतील तेवढ्या किंवा एक द एक जरी गोष्ट तुम्ही तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात अपघाताची जी भीती आहे ती टळून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येईल. कारण भीती संपून जाईल, बाधा संपून जाईल, अकालीन येणारं संकट टळून जाईल, तुमचं सतत संरक्षण होत राहील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.